नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पौर्णिमा सर्वांसमोरच रडत म्हणू लागते, जोपर्यंत अभिजितच्या खुन्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण पौर्णिमाकडे पाहू लागतात. तर पौर्णिमा पुढे म्हणू लागते, आकाशला जेव्हा शिक्षा होईल त्याचवेळी मी माझ्या आयुष्याला नवी सुरुवात करेन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आकाश भूमीला म्हणू लागतो, आत्ताच्या आत्ता जाऊन आपल्याला आत्याला शोधावं लागेल, कारण जर आता आत्याला काही झालं तर ते गिल्ट घेऊन मी जगू शकत नाही. आणि म्हणूनच आता आकाश आणि भूमी आत्याला शोधायचं ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रागिनी रस्त्याने बॅग घेऊन चाललेली असते, तिचा कुठेच लक्ष नसतो. तर त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने एक गाडी येत असते. आता ते पाहून रागिनीला धक्काच बसतो. आता यातून रागिनीला आकाश वाचवू शकेल का, रागिनीचा जीव वाचेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.